आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आज दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी जतचे लोकप्रिय आमदार श्री गोपीचंद पडळकर शेठ यांनी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेला सदिच्छा भेट दिली. सोबत उमदी गावचे सुपुत्र व भाजपा नेता श्री संजय अण्णा तेली, मंडळ अध्यक्ष श्री सोमनिंग बोरामणी उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांकडून भव्य स्वागत करण्यात आले. नंतर आमदार साहेबांचा सत्कार शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सिद्धाराम गुड्डोडगी यांच्या वतीने शाल, श्रीफळ व हार घालून सत्कार करण्यात आला आणि श्री संजय अण्णा तेली यांचा सत्कार श्री साहेबांना मुचंडी यांच्या हस्ते करण्यात आला, तर सोमनिंग बोरामणी यांचा सत्कार श्री संपत गुरव यांनी केला. यावेळी बोलताना आमदार साहेब म्हणाले की या शाळेला भेट दिल्यानंतर मला आनंद झाला. शाळेसाठी बांधकाम उत्कृष्ट असून शौचालयाची गरज आहे, त्यासाठी माझे फंडातून 10 लाख रुपये मदत म्हणून जाहीर केली व शाळेची शिक्षकांचे सुद्धा कौतुक केले. यावेळी केंद्रप्रमुख MS Patil साहेब, प्रल्हाद लोणी, साहेबांना मुचंडी, महेश पाटील, संपत गुरव, भाऊसाहेब तेलसंग, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गुरव सर यांनी केले, तर आभार श्री बिरादार सर यांनी केले.
मंडळींना, विद्यार्थी मित्रांना सर्वप्रथम माझा नमस्कार. आज अत्यंत म्हणजे अचानक हा कार्यक्रम ठरला आहे. मी हळदीमध्ये कार्यक्रमासाठी आलो होतो आणि तिथं म्हटलं की बालगावला शाळेमध्ये भेट द्यायची आहे आणि 5 वाजता शाळा सुटते, त्याच्या अगोदर जाऊन भेटायचं आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना सदिच्छा भेट देण्यासाठी माझ्यासोबत भाजपाचे युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, भाजपाचे पूर्व मंडलाचे अध्यक्ष, बेळोंगी गावचे चेअरमन माननीय सोमलिंग बोरामणी साहेब, आपल्या गावचे सावकर साहेब आहेत, पोलीस पाटील आहेत, आपले पैलवान आहेत, नंतर या शाळेचे मुख्याध्यापक माननीय पांढरे सर आहेत, त्यांचे सर्व शिक्षक सहकारी, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येनं नागरिक पण अचानक कार्यक्रम आहे तरी पण उपस्थित आहेत. तर आत्ता ज्या पद्धतीनं सरांनी सांगितलं की 3000 विद्यार्थी या शाळेतून शिकून बाहेर पडलेले आहेत आणि त्यापैकी अनेक मुलं ही मेडिकल फॅकल्टी या क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. 200च्या वर BMS, 4 MBBS doctor जे बाहेरच्या देशात प्रॅक्टिस करतायत, तर ही आपल्या ग्रामीण भागासाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. मी सर्व शिक्षकांचं या मागच्या 25-30 वर्षांमध्ये ज्यांनी योगदान दिलं त्या सर्व शिक्षकांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
तर टॉयलेटची सोय होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लहान मुलं आहेत, मुली आहेत, शिक्षक स्टाफ आहे, तर तात्काळ तुम्हाला 10 लाख रुपये हे इथल्या टॉयलेट बांधण्यासाठी आम्ही उपलब्ध करून देतो आणि तुम्ही ऑफिसला येऊन पत्र घेऊन जावा, म्हणजे येत्या 15-20 दिवसामध्ये त्याचं काम तुम्हाला चालू करता येईल. बाकीची काही कामं असतील, मागेही 5 लाख रुपये संजय अण्णांनी सांगितले, आम्ही दिले होते, परंतु काही कारणास्तव तो निधी इथं वापरता आला नाही. आता वर पण लोकवर्गणीतून काम स्लॅबचं सुरू आहे, त्याच्यासाठी काही करता येते का त्याचाही आम्ही मार्ग काढून देतो. शाळेच्या बाबतीमध्ये आम्ही कुठंही कमी पडणार नाही. शिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे आणि जत तालुक्यातल्या सगळ्या शाळा डिजिटलायझेशन कशा होतील असा एक माझा प्रयत्न आहे. त्याला जवळपास 10 ते 12 कोटी रुपये लागणार आहेत. 450च्या वर शाळा आहेत आणि त्यामुळं माझा प्रयत्न असा सुरू आहे की कुठून कशा पद्धतीनं निधी आणायचा, तर मला नक्की मार्ग सापडेल आणि एकाच वेळेस पूर्ण जत तालुक्यातील शाळा या डिजिटल कशा करता येतील असा एक माझा प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न यशस्वी लवकरच होईल अशी एक मला आशा आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद राहू द्या. आपण नक्की जत तालुक्यातल्या कन्नड माध्यम, मराठी माध्यमांच्या जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या शाळांमध्ये चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण मिळावं आणि त्यासाठी जे काय लागतंय आणि जी आधुनिकता शिक्षणामध्ये आलेली आहे ते सर्व साहित्य आपल्या शाळांना कसं उपलब्ध होईल अशा पद्धतीचा प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या माध्यमातून करतोय आणि तो नक्की आपण यशस्वी करू.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.